एकमेकांवर चोळून तुमचे दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. आज वटपौर्णिमेचा पवित्र दिवस. मूलाधार चक्र अधिदेवता श्री गणेशा यांना आज्ञाचक्रातनं बघा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. वडाच्या पूजेचे आजचे महत्त्व आहे. वडाची पूजा, त्याच्या अगोदर आपण गणपती बाप्पांचे स्मरण करून ही पूजा करत आहोत. आज्ञाचक्रामधनं पृथ्वी ग्रहाला बघायचे. पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्वरूपी आपल्या शरीरामधला अस्थिधातू त्यांना आपण बळकटी देत आहोत आज पौर्णिमेच्या दिवशी. कल्पना करायची आहे, मूलाधार चक्रावर लाल प्रकाश पडलेला आहे. चक्राकार इथे वैश्विक शक्ती फिरत आहे. डोळे आपण मिटलेले आहेत. या ऊर्जेला लाल प्रकाशामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. आता कल्पनेमधून चार पाकळ्यांचे फूल इथे बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. चार पाकळ्यांचे जणू जास्वंदाचे फूल आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेले आहे. या चार पाकळ्यांचा संबंध आहे मूलाधार चक्रामधल्या सूक्ष्म अवयवांशी. या चार पाकळ्यांमधला जो मधला गाभा आहे या फुलामधला, त्याच्यावर आहे बीजाक्षर लम. प्रत्येक बीजाक्षर आणि त्या बीजाक्षरद्वारे त्याच्या उच्चारणाने जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचं आहे.
आता इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव, त्या सूक्ष्म अवयवांकडे पूर्ण लक्ष घेऊन या आणि मग बीजाक्षरांचं उच्चारण करायचंय. श्वास खोल घ्यायचा आहे, पोटापर्यंत श्वास आला पाहिजे. या ठिकाणी श्वासाला थांबवायचंय आणि मग सावकाश श्वास सोडत बीजाक्षरांचे उच्चारण करायचंय. लम. या सक्षम देहामध्ये आपली सुरक्षित असल्याची भावना दृढ झालेली आहे. वाम. श शहामृगाचा शम शम. ष षटकोणाचा शम शम. स संगीताचा सम सम. आपल्या दोन्ही किडन्या, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, एक्सक्रेटरी सिस्टीम, आपल्या अन्नमय कोशाचा काही भाग, दोन्ही पाय, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोचत आहे. प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या नवीन पेशी, या प्रत्येक नवीन पेशींना आपण ऊर्जा देत आहोत. कल्पना करा, इथली प्रत्येक पेशी, त्यांना पांढरा प्रकाश मिळत आहे. रेकीचा प्रकाश सगळ्यांपर्यंत पोहोचत आहे. जणू काही आज पौर्णिमेचा चंद्रप्रकाश त्या प्रत्येक सूक्ष्म अवयवापर्यंत जात आहे. जरी हा प्रकाश पांढरा आहे तरी लमरूपी लाल रंगाची ऊर्जा भरभरून तिथे वाहत आहे. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे, गणपती बाप्पांचे, आजच्या वटपौर्णिमा ह्या पवित्र दिवसाचे. आज्ञाचक्रामधनं वडाच्या झाडाला बघायचे. वडाच्या झाडाला मनापासून नमस्कार करायचा आहे. एक असे झाड की ज्या झाडामध्ये आहे भरभरून प्राणवायू. कल्पना करायची या झाडामुळे आपल्याला जो प्राणवायू मिळत आहे त्या प्राणवायूचे रूपांतर चैतन्यमय ऊर्जेमध्ये झालेले आहे. भरभरून ही चैतन्यमय ऊर्जा जशी त्या वडाच्या झाडामध्ये भरभरून आहे, प्रत्येक पान अतिशय हिरवेगार आणि चमकदार आहे. त्याच्या सान्निध्यात आज आपण जास्तीत जास्त राहणार आहे. खूप आभार मानायचे या पवित्र वृक्षाचे ज्याच्यामध्ये आहे ईश्वरी तत्व. त्या ईश्वरी तत्वामुळे या झाडाला आज पूजनाचे महत्त्व आहे. खूप आभार मानायचे वडाच्या झाडाचे. सावकाश दोन्ही हात आता एकमेकांवर चोळून स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. जलतत्वरूपी पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी ह्या पवित्र नद्या ज्या अनादिकालापासून विविध धार्मिक स्थळांच्या साक्षीदार आहेत. या पवित्र धार्मिक स्थळांच्या ठिकाणी आहेत विविध वृक्ष. त्यातले प्रामुख्याने जे वृक्ष आहे ते आहे वडाचे झाड. वडाचे झाड हे असे झाड आहे की जे जवळपास बरीच वर्ष जमिनीमध्ये टिकून राहते, म्हणजे पृथ्वी ग्रहाला या पवित्र धरणी मातेमध्ये जे राहते, ज्याचे आयुष्य आहे 400 वर्ष, 500 वर्ष, असे हे पवित्र झाड ज्याच्यामध्ये आहे ईश्वरी तत्व. खूप आभार मानायचे पवित्र नद्यांचे ज्याचा संबंध आहे आपल्या शरीरामधल्या जलतत्वाशी. या पवित्र जलांद्वारे आपल्या शरीरातली विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित होत आहे. चंद्रग्रहाशी संबंधित असलेले जलतत्व, चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. ओम सोम सोमाय नमः. चंद्रग्रहाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. चंद्र नाडी डाव्या बाजूच्या नाकपुडीद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. चंचल मन आपले शांत झालेले आहे. आपल्या मनाचा कारक ग्रह म्हणजे चंद्रग्रह. जेव्हा आपले मन शांत असते त्याद्वारे चांगलेच विचार आपल्या डोक्यामध्ये येत असतात. खूप आभार मानायचे चांगल्या विचारांचे. पुराणकालीन एक अशी आख्यायिका आहे. सावित्री नावाची एक स्त्री जिने तपश्चर्या केली होती वडाच्या झाडाखाली. जेव्हा अकाल मृत्यू तिच्या पतीला आला होता त्यावेळेस वडाच्या झाडाखाली ती तिच्या पतीला घेऊन बसली होती आणि त्याद्वारे तिने तपश्चर्या केली. ईश्वरी तत्व असलेले हे वडाचे झाड, ज्यामुळे भरभरून ऑक्सिजन तिच्या पतीला मिळाला आणि साक्षात यमदेवतेने पण तिच्या पुढे हार मांडली, तिच्या तपश्चर्येपुढे. असे हे आजचा हा पवित्र दिवस, म्हणून वडाच्या झाडाला पूजनाचा आजचा पवित्र दिवस, ज्याद्वारे आपल्याला शिकवण मिळते की ह्या पवित्र झाडाच्या जास्तीत जास्त सान्निध्यात राहा, ज्याद्वारे तुम्हाला पण जास्तीत जास्त ऑक्सिजन मिळेल. खूप आभार मानायचे पवित्र जलांचे, पवित्र वृक्षाचे. कल्पना करा, या पवित्र झाडाला आपण जल अर्पण करत आहोत, पवित्र नद्यांचे. एक कृतज्ञता या पवित्र झाडाबद्दल तिच्या पूजनाने, की जास्तीत जास्त आपण ह्या झाडांचे वृक्षारोपण करत आहोत. खूप आभार मानायचे बीजाक्षर वमद्वारे. वम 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 वम.
सावकाश दोन्ही हात नाभीच्या दोन्ही बाजूला ठेवा. 72,000 नाड्यांचे केंद्रस्थान असलेली आपली नाभी, जिच्या बाजूला आहेत दोन महत्त्वाची चक्र, हारा आणि प्राणचक्र. आपल्या 72,000 नाड्यांना भरभरून आपण ऊर्जा देत आहोत. त्यामध्ये असलेल्या प्रामुख्याने तीन नाड्या, इडा, पिंगळा आणि सुषुम्ना नाडी, ज्यांची कार्यक्षमता वाढलेली आहे. खूप आभार मानायचे या महत्त्वाच्या नाड्यांचे बीजाक्षर रमद्वारे. रम रम. सत्यवान आणि सावित्री हे असे जोडपे ज्यांच्यामुळे आजच्या दिवसाला महत्त्व आलेले आहे. खूप आभार मानायचे वटपौर्णिमा ह्या पवित्र दिवसाचे, सक्षम नाड्यांचे. सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळून मणिपूर चक्रावर ठेवा. आज्ञाचक्रामधनं सूर्यग्रहाला बघायचे, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. तेजाची देवता जिचा संबंध आहे तीक्ष्ण बुद्धिमत्तेशी, तेज आपल्या बुद्धीला प्राप्त होत आहे, ज्याद्वारे चांगलीच बुद्धी, सगळ्यांविषयी चांगल्या भावना, विविध शास्त्रांचे ज्ञान आपल्याला होत आहे. खूप आभार मानायचे सूर्यग्रहाचे, ज्यावर आधारित आहे आपला अन्नमय कोश जो व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे. आपण अतिशय विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत, ज्याद्वारे आपली कार्यक्षमता वाढलेली आहे. खूप आभार मानायचे. कल्पना करा, इथे पिवळा प्रकाश पडलेला आहे, जणू काही साक्षात सूर्यनारायणांचे आशीर्वाद मिळत आहे. खोल श्वास घ्या, श्वास सोडत रमचं उच्चारण करा. रम.
रम. रम. सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळून अनाहत चक्रावर ठेवायचे. शिवलिंगाला छातीच्या मध्यस्थानी बघा. शिवशक्तीची आपण साधना करत आहोत. डोकं टेकून शिवलिंगाला मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे आभार मानायचे. शिव आणि त्यांची शक्ती असलेली देवी पार्वती जे मिळून तयार झालेले आहे शिवलिंग. ज्या ज्या ठिकाणी शिव आहे त्या त्या ठिकाणी त्यांची शक्ती आहे. शिवाचे पूजन केल्यामुळे देवी पार्वतींप्रमाणे आपल्याला शक्ती मिळत आहे. आपल्या आंतरिक शक्तीमध्ये वाढ झालेली आहे. सुंदर हिरवा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. शिवशक्तीचे उग्र स्वरूप श्री हनुमानजी यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. सक्षम वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थितरित्या सुरू आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम हृदयाचे, वडाच्या पवित्र झाडाचे खूप आभार मानायचे. वडाच्या झाडाला जी सुंदर कोवळी पालवी फुटलेली आहे, तो सुंदर असा हिरवा रंग छातीच्या मध्यस्थानी बघण्याचा प्रयत्न करा. तो सुंदर हिरवा पाला बघून, पालवी बघून सुंदर असा हिरवा प्रकाश आपल्या अनाहत चक्रावर पडलेला आहे. बघा, जेव्हा आपण असा ही हिरवी सुंदर पालवी बघतो त्यावेळेस आपोआपच आपल्याला खूप छान वाटायला लागते.
आपले मन अतिशय आनंदित झालेले आहे. खूप आभार मानायचे या पवित्र वृक्षाचे, शिवशक्तीचे, हनुमानजींचे. यमद्वारे यम सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. शरीरामध्ये पोकळी असलेल्या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करा. दोन्ही सांध्यांच्या मध्ये, अन्नमय कोशामध्ये, आपल्या दोन्ही फुफ्फुसांमध्ये जी पोकळी आहे, आपला खोल आवाज, त्या आवाजामध्ये असलेली पोकळी जिच्यामध्ये आता सामावले आहे आकाश तत्व. या चक्रावर आकाशी रंग पसरलेला आहे. जणू काही साक्षात आकाश तत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. सातत्याने दुसऱ्यांबद्दल चांगले विचार, त्याद्वारे ब्रह्मांडीय रेकी शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे ह्या पवित्र वडाच्या झाडाचे, आकाश तत्वाचे, आपल्या चांगल्या विचारांचे, या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. बीजाक्षर हम द्वारे हम हम हम.
सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. पौर्णिमेच्या चंद्राला बघण्याचा प्रयत्न करा. स्वच्छ पांढरा प्रकाश भरभरून आपल्या पूर्ण शरीरावर पडलेला आहे. बंद डोळ्यांमधून हा प्रकाश आपल्या पाठीवर बघण्याचा प्रयत्न करा. अतिशय महत्त्वाचा अवयव आपला मेरुदंड. त्या मेरुदंडाच्या प्रत्येक कण्यावर हा प्रकाश पडलेला आहे. मेरुदंडाच्या आतमध्ये आहे सुषुम्ना नाडी, जिच्यावर आहे सक्षम सातही चक्र. त्या सक्षम सगळ्या चक्रांना आपण ऊर्जा देत आहोत. खूप आभार मानायचे सक्षम सुषुम्ना नाडीचे बीजाक्षर हम द्वारे. हम. सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. सक्षम खांद्यांचे खूप आभार मानायचे. चित्रगुप्त जे सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या खांद्यावर आहेत त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याकडनं सगळी चांगलीच कर्म घडत आहेत. आपल्या प्रत्येक कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रियांचे आभार मानायचे हमद्वारे. हम. सावकाश दोन्ही हात दोन्ही मनगटांवर ठेवा. कल्पनेमधून आपल्या तळहातावर ओम काढा, लम काढा, वम काढा, रम काढा, यम काढा, हम काढा, रेकीची चिन्ह काढा. आपला पूर्ण विश्वास आपल्या रेकी मास्टर्सवर, या पवित्र रेकी चिन्हांवर. खूप आभार मानायचे या रेकी चिन्हांचे, दोन्ही सक्षम हातांचे हमद्वारे. हम.
पूर्ण विश्वास आपल्या दोन्ही हातांवर, ज्याद्वारे सगळी चांगली कर्म घडत आहेत. आता सावकाश दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे. आज वटपौर्णिमेला जो आपण पवित्र धागा या झाडाला बांधतो त्याद्वारे जणू काही आपल्याला शिकवण मिळते की आपल्या दोन्ही हातांनी फक्त चांगली कर्म करत राहा. जेव्हा आपण सातत्याने चांगली कर्म करत असतो त्याद्वारे भरभरून आपल्याला ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद मिळतात. खूप आभार मानायचे या पवित्र धाग्यांचे. भरभरून प्राणशक्ती असलेल्या वडाच्या झाडाचे खूप आभार मानायचे. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार मानायचे. आध्यात्मिक गुरूंचे खूप आभार मानायचे. गर्द निळा प्रकाश आपल्या दोन्ही भुवयांच्या मध्ये पडलेला आहे. खूप आभार मानायचे या चक्राचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळून दोन्ही कानांवर ठेवायचे. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र आपण दोन्ही कानांनी ऐकत आहोत. खूप आभार मानायचे चांगल्या श्रवण शक्तीचे ओमद्वारे. ओम. सावकाश सहस्त्रहार चक्रावर दोन्ही हात ठेवा. परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. आपण आनंदमय कोशामध्ये प्रवेश केलेला आहे. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र यांच्या श्रवणाने आजचा पवित्र दिवस त्याचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे आजच्या पवित्र दिवसाचे ओमद्वारे.
जास्तीत जास्त वडाच्या झाडाच्या सान्निध्यात राहिल्यामुळे आपल्याला भरभरून ऑक्सिजन मिळत आहे. खूप आभार मानायचे ह्या पवित्र वृक्षाचे, ईश्वरी तत्वाचे ओमद्वारे. ओम. आता दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. सक्षम दोन्ही मेंदूंचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम मेंदूंचे ओमद्वारे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. ओम सोम सोमाय नमः. खूप आभार मानायचे चंद्रग्रहाचे, वडाच्या झाडाचे, वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे, आपल्याद्वारे इतरांना मिळत आहे. खूप आभार प्रत्येक क्षणाला या ब्रह्मांडीय शक्तीचे ओमद्वारे. ओम.